नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय महादेवदादा दबडे यांच्या वतीने समाजातील सर्व घटकांना महायुती सरकार व महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता यावा यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये शासन आपल्या दारी या शिबिराचे आयोजन केले आहे. आज मिरज तालुक्यातील ढवळी या गावी या शिबिराचे आयोजन केले होते. राष्ट्रवादीचे मिरज विधानसभा प्रमुख महादेवदादा दबडे यांनी सांगितले, मिरज मतदारसंघात वयोश्री योजना यशस्वी करणार. मिरज मतदारसंघातील जनतेच्या या योजनेसाठी चांगला प्रतिसाद आहे, असे यावेळी बोलताना महादेवदादा दबडे यांनी सांगितले. यावेळी युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे, युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष माननीय उत्कर्षदादा खाडे, विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, बोलवाड गावचे उपसरपंच सचिन कांबळे, ढवळी गावचे सरपंच आकाश गौराजे, उपसरपंच स्वप्नील बनसोडे, हर्षल भैया सावंत, भाऊसाहेब नरगच्चे, अजित कांबळे, रियाजभाई शेख, अरिहंत उपाध्ये व इतर मान्यवर तसेच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मोठ्या प्रमाणात महिला, ग्रामस्थ उपस्थित होते.
शासनाच्या कल्याणकारी योजनांचा सर्वसामान्यांच्या दारी जावे या उद्देशानं शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राबवत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार व राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक क्षेत्राचे प्रदेशाध्यक्ष गिरीशभाई नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या कल्याणकारी योजना ज्या आहेत या सर्वसामान्यांच्या दारी घेऊन जाण्याचा उपक्रम आम्ही शासनाच्या वतीने आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्राच्या वतीने राबवलेला आहे. तरी या योजनेचा लाभ प्रत्येक गोरगरीब वंचित घटकातील लोकांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने प्रत्येक गावात एक कॅम्प लावलेला आहे. तरी या योजनेचा लाभ सर्वसामान्य घटकापर्यंत पोहोचवायचं आम्ही काम करणार आहे.